नाही सांगायचं, हे कट नाही करशील काय? सानिका, आदित्य, विशाल, मोहित सगळ्यांना स्पेशल इन्व्हिटेशन देऊन टायमिंगला बोलवलं, एकही जण उपस्थित नाही. मला भरपूर राग आलेला आहे. हा भाई, काय?
आदित्य सातपुते आणि त्याची जिगर टीम जी आहे ना, त्यांना लोक ट्रोल करत आहेत आणि खूप गोष्टी बोलत आहेत की ते लोक खूप स्वार्थी झाले आहेत, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, या त्यांच्यासाठी त्यांच्या टीममधल्या प्रत्येक लोकांसाठी भरपूर गोष्टी बोलत आहेत आणि त्यांना ट्रोल करत आहेत की आत्ताच रिसेंटली जे अक्या जाधव म्हणजे जे यूट्यूबर आहे अक्षय जाधव, त्याचं लग्न झालं, कालच लग्न झालेलं आहे अस्मिता आणि अक्षय जाधव याचं. दोघंही यूट्यूबर आहेत आणि तो एक जिगर टीमचा एक मेंबर आहे आणि खूप वर्षांपासून ते एकमेकांना ओळखतात, खूप सगळ्या गोष्टी होत आहेत. पण त्याने स्वतः स्वतःच्या ब्लॉगमध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे की मी सगळ्यांना जे आदित्य आहेत, विशाल आहे किंवा बाकीचे जे टीम मेंबर आहेत, सानिका, तृप्ती, या सगळ्यांना मी हळदीला संगीतला म्हणजे बोलवलेलं आहे आणि टायमिंगवरती, पण त्यातलं एकही जण आलेलं नाही आणि त्या गोष्टीचा त्याला खूप जास्त राग येतोय. हा व्हिडिओ त्यांनी त्याच्या ब्लॉगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या आणि त्याच्या खाली कमेंट अशा भरपूर येत होते की ते लोक खूप स्वार्थी झालेले आहेत, ते फक्त पैशाकडे बघतात, पैसे सोडून माणसांना किंमत देत नाहीत. पहिली गोष्ट त्यानं हे ब्लॉगमध्ये सांगितलेलं, ज्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा एक राग होता त्याच्या मनामध्ये, ते व्यक्त केलेलं आहे त्याने त्याच्या ब्लॉगच्या माध्यमातून. आणि आपण आपले फ्रेंड जरी आपल्या लग्नामध्ये, हळदीमध्ये, संगीतमध्ये आले नसतील तर आपल्यालाही खूप जास्त दुःख होतं आणि स्पेशली आपण कित्येक वर्षापासून एक साथ असलो असतो आणि ते आपल्या लग्नाच्या वेळेस तर नसले असते ना तर आपल्याला पण खूप वाईट वाटतं. आणि आदित्य सातपुते असो किंवा त्यांची जिगर टीम असो, हे खूप वर्षांपासून म्हणजे जे आदित्य सातपुते या बाकीचे जे विशाल, सानिका, ते टिकटॉकपासून एकत्र आहेत. ते टिकटॉकवरती अगोदर व्हिडिओज बनवायचे आणि ते अपलोड करून ते फेमस वगैरे झालेले होते आणि त्याच्यानंतर त्यांची जिगर टीम क्रिएट झाली आणि त्याच्यामध्ये ते म्युझिक व्हिडिओज बनवतात किंवा त्यांची फिल्म पण होती, असे भरपूर प्रकारचे म्युझिक व्हिडिओ त्यांनी एक साथ बनवलेले आहेत आणि खूप वर्षापासून त्यांची मैत्री आहे. आणि अक्षय जाधव आणि अस्मिता तिचं आत्ताच लग्न झालं. लग्नामध्ये त्यांची पूर्ण जिगर टीम होती, त्यांचा डान्स होता, बट हळदीच्या वेळेस किंवा संगीतच्या वेळेस, मेहंदीच्या वेळेस त्यांच्या जिगर टीममधलं कोणीच नव्हतं, म्हणजे आदित्य नाही, सानिका नाही, विशाल, तृप्ती कोणीही नव्हतं. आणि ह्याच गोष्टी वाईट वाटलेलं जो अक्षय आहे ना, त्याने त्याच्या ब्लॉगच्या माध्यमातून प्रत्येक लोकांना सांगितलं की तुम्ही विचाराच्या अगोदर मी सांगतो की ते लोकं आले नाहीत आणि ह्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटलेलं आहे, असं त्याचं म्हणणं होतं आणि त्याच्यामुळे ते लोकं ट्रोल होत आहेत. आणि लग्नामध्ये ते पूर्ण होते, म्हणजे आदित्यची पूर्ण फॅमिली होती, जिगर टीम होती, विशाल, मोहित, सानिका हे सगळेजण लग्नामध्ये होते, बट त्याच्या अगोदरच्या फंक्शनला ते नव्हते. मे बी वर्क कमिटमेंट असतात, कोणाचं हेल्थ इश्यू असतात, कोणाचं कोणते इव्हेंट असतात, त्यामुळे ते यायला त्यांना जमलं नसेल. आणि ह्यांचं तुम्ही बघू शकता ज्या प्रकारे अक्षयने त्या गोष्टी सांगितल्या की आम्ही प्रत्येक वेळेस सगळ्याच्या तिथे म्हणजे होतो आणि आमच्या वेळेस कोणीच नाही, आमचे फ्रेंड्स नाहीत, तर ही गोष्ट खूप जास्त लागते मनाला. आणि तुम्ही बघू शकता की आदित्यचं ज्यावेळेस वेडिंग होतं त्याचा संगीत परफॉर्मन्स, हळदी, वेडिंग, सगळ्या ज्या त्याच्या घरामध्ये कोणतेही फंक्शन असलं ना तरी जिगरची पूर्ण टीम ही तिथं असते आणि त्यांची दोस्ती खूप वर्षापासूनच आहे. आणि तुम्ही आदित्यच्या संगीतमध्ये बघितलं त्यांचा डान्स परफॉर्मन्स, अख्ख्या जिगर टीमचा एक खूप मस्त आणि स्पेशल असा परफॉर्मन्स होता. तर आदित्यच्या प्रत्येक फंक्शनमध्ये जिगर टीम असतेच, म्हणजे लिटरली किती छोटंही फंक्शन असलं तरी असते. बट अक्षयच्या वेडिंगमध्ये किंवा वेडिंग म्हणण्यापेक्षा त्याच्या हळदी लूक किंवा बाकीचे जे फंक्शन होते छोटे मोठे त्याच्यामध्ये जिगर टीम नव्हती. ह्या गोष्टीचं अक्षयला खूप वाईट वाटत होतं आणि त्यांनी ते आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पण दुसरीकडे एक असतं की बाबा आपली एक कमिटमेंट असते ना, त्याच्यामुळे कोणी येऊ शकत नाही, नाही येऊ शकतं. बट याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अक्षय किंवा बाकीचे जे लोक आलेले नाहीत, विशाल, आदित्य, सानिका, तृप्ती, मोहित, आक्या, ह्या सगळ्यांची एक जिगर टीम होती जी लोकांना खूप प्रचंड आवडायची टिकटॉकच्या नंतर. आणि ह्यांनी एक साथ सगळ्यांनी मिळून ब्लॉगिंग चालू केलं, त्यांचे म्युझिक व्हिडिओ येतात आणि खूप त्यांनी प्रगती केलेली आहे. क्लोथिंगचे ब्रँड त्यांनी ओपन केलेले आहेत आणि कुठे ना कुठे एकमेकांना खेचणं ह्या गोष्टी ह्यांच्या टीममध्ये तरी नव्हत्या. बट आता ह्या ब्लॉगच्या माध्यमातून लोक मला वाटतं की अननेसेसरी आदित्य या त्यांच्या बाकीच्या टीमला थोडंसं ट्रोल करत आहेत. वर्क कमिटमेंटमुळं आपल्याला कधी कधी जायला नाही जमत, मग तिथं लोकांच्या कमेंट असतात की किती इगो आला आहे त्याच्यामध्ये, पैशाला महत्त्व देतोय. पण आता तुम्ही आदित्यचा न्यू ब्लॉग आलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो लग्नाला होता आणि लग्नामध्ये तो प्रॉपर असं स्वतःच्या पूर्ण फॅमिलीबरोबर होता आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं पण आहे की त्याची थोडीशी हेल्थ खराब झालेली आहे आणि त्याने अंकिताच्या वेडिंगनंतर खूप कमी ब्लॉग अपलोड करायला पण चालू केलेला आहे. त्यामुळे असं मला वाटत नाही की आदित्यमध्ये काही इगो आहे किंवा बाकी जिगर टीममध्ये इगो असेल, त्यामुळे त्यांनी किंवा पैशामुळे मतलब पैशाला त्यांनी खूप महत्त्व दिलं आणि माणसांना कमी महत्त्व दिलं, तर असं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे की आदित्य या जिगर टीमने आक्याच्या लग्नामध्ये न आक्याच्या बाकीच्या फंक्शनमध्ये नाही आले, ते मुद्दामून नाही आलेत का त्यांचं काहीतरी स्वतःचं वर्क कमिटमेंट वगैरे असू शकतात, ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि अक्षय जाधव आणि त्याची जी वाईफ आहे ती पण एक यूट्यूबरच आहे. तर ह्यांचं जे लग्न झालेलं आहे अक्षय आणि अस्मिता, त्यांचं लग्न तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि त्यांच्या दोघांना भावी आयुष्यासाठी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आणि आज महिला दिवस आहे, त्याच्यासाठी पण तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप सगळ्या शुभेच्छा त्या प्रत्येक स्त्रीला जिने स्वतःच्या अस्तित्व स्वतःच्या पायावरती उभं केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.